मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासूनची सुरुवातीची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आता आपल्यापर्यंत पोहोचली आहे. महाराष्ट्रात झालेल्या एकोणतीस महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांच्या नंतर राज्याच्या एकोणतीस महापालिकांमध्ये कोणाचा होणार महापौर? अखेर एकोणतीस महापालिकांसह महापौरांची यादी आली आपल्याकडे. बघूया एकोणतीस महानगरपालिकांची महापौर उपमहा महापौर पदांची नावांसह यादी आली समोर. बघूया सविस्तर नावं. मित्रांनो, महापालिका महापौर उपमहापौर यादी. मुंबई महानगरपालिका देशातील सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून गणली जाते. मुंबई महानगरपालिकेवरती चव्वेचाळीस वर्षानंतर भाजपची सत्ता आली असून रितू तावडे भाजपच्या महापौर तर संजय घाडी शिंदे सेनेचे उपमहापौर. त्यानंतर ठाणे जिल्हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला, इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या शर्मिला पिंपळकर महापौर तर कृष्णा पाटील हे भाजपचे उपमहापौर बनलेले आहेत. त्यानंतर पुढची महापालिका येते कल्याण डोंबिवली महानगरपालिका. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महायुतीच्या हर्षाली चौधरी शिंदेसेना, राहुल दामले भाजपा उपमहापौर. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भाजपच्या डिंपल मेहता, त्यानंतर ध्रुव किशोर पाटील भाजपचेच उपमहापौर. वसई विरार महानगरपालिका बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील महापौर तर मार्शल लोपिस हे उपमहापौर बहुजन विकास आघाडीचे बनलेले आहेत. त्यानंतर पुढची महापालिका येते नवी मुंबई महानगरपालिका. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच भाजपने स्वबळावरती सत्ता स्थापन केली. या ठिकाणी भाजपच्या सुजाता पाटील महापौर, दशरथ भगत भाजपचेच उपमहापौर. भिवंडीला काँग्रेसला सर्वाधिक जागा पण सरकार बसवणं अवघड होत चाललेलं आहे. त्यानंतर उल्हासनगर महानगरपालिका. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांची सत्ता आली असून या ठिकाणी अश्विनी निकम शिंदे सेनेचे हे महापौर बनले असून भाजपला मात्र या भागातून आपलं बारा विस्तारा उचलून दुसरीकडे घेऊन जावं लागला, इथे त्यांची सत्ता आलेली नाही. त्यानंतर पुढची महानगरपालिका येते ती म्हणजे मित्रांनो पनवेल महानगरपालिका. पनवेल महानगरपालिकेत भाजपचेच नितीन पाटील भाजपचे महापौर तर प्रमिला पाटील हेच भाजपच्या उपमहापौर बनलेले आहेत. त्यानंतर पुणे महानगरपालिका, ज्या पुणे महानगरपालिकेत अजित पवार यांनी आपली ताकद सर्व पणा लावली होती, इथे मात्र भाजपने आपला दुसऱ्यांदा महापौर बनवला आहे. भाजपच्या मंजुषा नागपुरे महापौर, परशुराम वाडेक उपमहापौर बनलेले आहेत. त्यानंतर पुढची महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका, भाजपचे रवी लांडगे महापौर, शर्मिला बाबर भाजपचेच उपमहापौर. नागपूरमध्ये भाजपचा महापौर नीता ठाकरे तर लीला हाथीबेड भाजपच्याच उपमहापौर बनलेले आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये महायुती सत्ता हिमगौरी अडके या महापौर तर विलास शिंदे शिंदे सेनेचे नाशिकमध्ये उपमहापौर बनलेले आहेत. त्यामुळे इथे महायुतीची सत्ता आलेली आहे. त्यानंतर पुढची महानगरपालिका येते छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. महायुतीचे समीर राजूरकर भाजपा, ज राजेंद्र जंजाळ शिंदे सेनेचे हे उपमहापौर बनलेले आहेत.
त्यानंतर पुढची महापालिका येते नांदेड महानगरपालिका. नांदेड महानगरपालिकेमध्ये भाजपचे कविता मुळे या महापौर, तर दीपक सिंग रावत भाजपचेच उपमहापौर बनलेले आहेत. त्यानंतर पुढची महापालिका अमरावती महानगरपालिका. अमरावती महानगरपालिकेत भाजपचे श्रीचंद तेजवानी हेच महापौर बनलेले आहेत. परभणीमध्ये शिवसेनेच्या यु उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्यात, मात्र सरकार स्थापनेची कोंडी अजूनही कायम आहे. मालेगाव येथे पहिल्यांदाच इस्लाम पार्टीच्या महापौर बनल्यात सपा नसरीन बानो खालिद या ठिकाणी पहिल्यांदाच पक्ष स्थापन करून इथे मात्र मालेगावला इस्लाम पार्टीने आपला महापौर बसवल्याची सगळ्यात मोठी माहिती समोर येत आहे. त्यानंतर पुढची महापालिका आहे कोल्हापूर महानगरपालिका. महापौ कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये भाजपचे रूपराणी निकम हे महापौर बनले असून अक्षय जिरगा जनसुराज्याचे उपमहापौर बनलेले आहेत. इचलकरंजी भाजपा उदय धातुंडे महापौर, तर अनिल कुमार भाजपचेच उपमहापौर बनलेले आहेत. जळगाव महानगरपालिकेत महायुतीचे दीपमाला काळे भाजपचे महापौर, मनोज चौधरी शिंदे सेनेचे उपमहापौर बनले आहेत. त्यामुळे नाशिक, जळगाव या भागात भाजपने आपली सत्ता कायम राखल्याचं चित्र इथे मात्र दिसतंय. त्यानंतर पुढच्या महानगरपालिका येत आहेत अहिल्यानगर महानगरपालिका. इथे ज्योती गाडे राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यानंतर धनंजय जाधव भाजपा यांनी या ठिकाणी आपली सत्ता खेचली आहे. अकोल्यामध्ये भाजपचा महापौर शारदा खेडकर भाजपा, अमोल गोगे भाजपचेच उपमहापौर. त्यानंतर लातूरमध्ये काँग्रेसचे महापौर जयश्री जयश्री सोनकांबळे काँग्रेसचे महापौर, तर स्नेहल उटगे काँग्रेसचेच उपमहापौर या ठिकाणी बनलेत. म्हणजे काँग्रेसची लातूरमध्ये सत्ता पुन्हा एकदा आल्याचं यावरून आपल्याला जाणवतंय. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची महापालिका आहे ती म्हणजे मित्रांनो जालना. जालन्यामध्ये भाजपचे वंदना मगरे हे महापौर, राजेश रावत भाजपचेच उपमहापौर. चंद्रपूरमध्ये भाजपा शिवसेना उभा उद्धव ठाकरे शिवसेनेची संगीता खांडेकर या भाजपच्या महापौर, तर प्रशांत दानव उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे उपमहापौर. या भागामध्ये आपणाला शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजपाची युती बघायला मिळाली. यावरून महाराष्ट्रात नवीन संकेत आलेत की आता उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येणार का, अशी चर्चा सगळीकडे रंगू लागली आहे. त्यामुळे एकंदरीत हे महाराष्ट्राचं चित्र जर पाहिलं गेलं तर भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने जवळपास महत्त्वाच्या सत्तावीस अठ्ठावीस महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता स्थापित केली असून त्या भा त्या भागात आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. त्या मानाने उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी यांना मात्र फारसं यश या ठिकाणी मिळालं नाही. आगामी काळामध्ये चांगलं काम करून आपल्या कामाचा ठसा उमटून महाराष्ट्र काबीज करण्याचं पूर्णपणे श्रेय सध्या या दोन नेत्यांकडे असेल. आगामी काळात हे दोन नेते कोणती आखणी करतात यावरून समजेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.